Lehladakh ट्रिपला येत असाल ना तर सिम कार्ड तुम्ही बिलिंगवाले घेऊ शकता. जिओ आणि एअरटेल इकडे चालतात. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहोत kashmirच्या क्लॉक टॉवरला. थोडी शॉपिंग केली आहे, म्हणजे किरणने एक जॅकेट घेतलं आहे, सगळ्यांनी ग्लव्स घेतले थंडीसाठी, कारण की आता थंडी येणार आहे.
याने नाही घेतलं, याला खूप कॉन्फिडन्स आहे त्याच्या हातावरती.
ह्याने नाही घेतलं, ह्याला कॉन्फिडन्स आहे. कल देखने, उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा कॉन्फिडन्स आता. शाल का दुकान है, आपको शाल लेना आपकी बेगम जान के लिए तुम ले सकते हैं.
रमजान के लिए शाल लेना है हम.
हाँ. तर hello guys, again welcome back to my YouTube channel Kalpesh Rane vlogs. आणि ह्या नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर हा आहे डे 5 आणि आता आम्ही लोक आहोत Srinagarमध्ये. So good morning from Srinagar. समोर म्हणजे हे बघा, हे आमचं हॉटेल आहे, बदियारी रिसॉर्ट म्हणून हॉटेल आहे आणि समोरच दल लेक आहे इकडेच. एक मिनटं पण वॉकिंग नाही. तर आपल्या पाठच्या ज्या 3 बाईक्स होत्या त्या पण आलेल्या आहेत, अमोल, किरण आणि राहुल. तर जयेश थोडा मागून येतोय, त्याला थोडे अजून स्पॉट्स करायचे होते, तर तो आल्यानंतर तो पण येईल. तर आता काय करतो आम्ही लोक, पहिला तर डॉमिनर प्रायोरिटी आहे आणि 220चं पण थोडंफार काम आहे ना अमोल?
ब्रेक पॅड वगैरे टाकायचं, चेंज करायचं थोडंसं.
अच्छा हां, ब्रेक पॅड वगैरे. तर आता ह्याचं पण काम बजाजमध्येच आहे, त्याचं पण बजाजमध्येच आहे. तर पहिला आम्ही लोक सर्व्हिस सेंटरला जाणार आहे बजाजच्या आणि तिकडून मग नंतर बघू दल लेक ते एकदम जवळच आहे, नंतर दल लेक वगैरे फिरू, तिकडचं पण शिकारा वगैरेचं घेतलं आहे, हॉटेलनेच करून दिलं सगळं काय. तर बघूया पुढे जाऊया आजच्या दिवसात काय होतं, मजा येणार आहे हा ब्लॉग बघायला पण. सबस्क्राईब नाही केला तर सबस्क्राईब करा. तर आता मित्रांनो नाश्ता करायला आलो आम्ही लोक, तंदूर रेस्टॉरंट कॅफे. सो 2 गाड्या आम्ही लोकांनी सर्व्हिस सेंटरमध्ये सोडल्या आणि 2 गाड्या घेऊन आलो, एक माझी आणि एक किरणची. तर मित्रांनो नाश्ता वगैरे ऑर्डर केलेला आहे. तू काय मागवलाय?
आलू पराठा मागवला,
तू तू
मिक्स पराठा, प्याज पराठा,
आलू बटर पराठा, आलू बटर पराठे जातो ना.
नुसते पराठे, नुसते पराठे. तू हा पॉज घेऊन नको बोलू.
मी काय सांगतो,
फेस चांगला आहे, तोंड खराब आहे.
चला मित्रांनो खाऊन घेतो. तर मित्रांनो आता आम्ही लोकांनी Srinagar मार्केटमधून आहे ना सिम कार्ड्स घेतले आहेत, कारण की राहुलला एक सिम कार्ड होता, तसे तर 2 आम्ही लोक घेऊन आलेलो. जर तुम्ही इकडे Lehladakh ट्रिपला येत असाल ना तर सिम कार्ड तुम्ही बिलिंगवाले घेऊ शकता. जिओ आणि एअरटेल इकडे चालतात बिलिंगमध्ये, कारण की तुमचे जे तिकडचे सिम कार्ड्स आहेत जे पोस्टपेडवाले ते तिकडे इकडे jammukashmir बॉर्डरनंतर बंद होऊन जाणार, ते चालणार नाही. तर येताना बिलिंगवाला कार्ड तरी घेऊन या, आयदर तुम्ही Srinagarला आलात तर तिकडे पण कार्ड घेऊ शकता. प्रोसेस काय विकासाची?
नॉर्मल आधार कार्ड घेतात आणि जसं नॉर्मल एक OTP लागतो तो, आणि इथे जर चालू सिम कार्ड असेल तो द्यावा लागतो, कारण की OTP येतो तो.
हां ओके ओके, त्या नंबरवर येतो.
जसं की आता आम्ही जिओचा घेतलेला, तो नंबर दिला त्यांना रेफरन्स म्हणून, त्याच्यामध्ये OTP आला आणि 10 मिनिटात चालू झाला.
हां, आणि ते थंब वगैरे राहून 10 मिनिटात चालू होऊन जातं, म्हणजे असं काय डॉक्युमेंट द्यायची पण गरज नाही.
नॉर्मल मुंबईला घेतलं तरी पण 10 मिनिटं होतो.
हां, किती पैसे किती होते?
60 समथिंग प्लॅन आहे सर.
म्हणजे त्यांचे प्लॅन्स असतात त्यानुसार ना. ओके, म्हणजे 360 ते 500च्या आसपास तुम्हाला भेटेलच भेटेल. तर Srinagar मध्येच घ्या, पुढे नाही भेटणार तुम्हाला पण.
जिओचं डिपॉझिट असतं बिलिंगचं.
ओके,
आपण मुंबईला घेतो ना, ते कधी 99 प्रोसेसिंग लावतात आणि कधी 370 375 डिपॉझिट घेतात.
375.
बेसिकली जिओ आणि एअरटेलमध्ये तुम्ही ट्राय करा, जे चार्जेस असतील ते घेतील ते लोक
बिल भरल्यावर क्लिअर.
हां,
आणि ते दोन चालतात. तर मित्रांनो आता 1:30 वाजता आहे दुपारचे आणि अमोल आणि विकासची गाडी तर सर्व्हिस सेंटरला काम होत आहे त्याचं. तर मी माझी गाडी आणि किरणची गाडी बुलेट त्याचा लोकल गॅरेजमध्ये चेकअप करायला आलेलं. तर माझं तर हे विंडशील्ड जरा ते लूज झालेलं, ऑइल आहे नाही, तर ऑइल खूप कमी निघालं आहे.
ऑइल आहे नाही.
तर भाई बोलतात की आता ऑइल टाकतात. तर कॅस्ट्रॉलचं GTX आहे, ते लास्ट टाइम टाकलेलं तेच मी टाकणार आहे. आणि बाकी तर चेन विन सगळं ओके आहे बोलतो, कॉन्सर्टचं थोडंफार आहे बट ते पण चालून जाईल. आणि ऑइल टाकून घेतो, मेन तर ऑइलची गरज आहे, बाकी तर ओके सगळं. ओके जी ओके, हो गई है डॉमिनर रेडी. ठीक आहे, सगळं येतंय आता बरोबर, सेन्सर जातोय, नो मशक्कत. आता टेन्शन नाही ना, जे आपण 2 दिवसापासून किती रुपयात काम झालं जरा सांग.
416 रुपये.
416 रुपयासाठी आपण एवढी एवढी जेवढ्या किलोमीटर मगजमारी केली ना आम्ही लोकांनी उन्हात तापून तापून, तेवढ्या रुपयात काम झालं 400 रुपयात.
जेवढे किलोमीटर चालवले तेवढे
लोअर काय झालंय की गाडी नीट झाली ना ते बरं आहे, पुढे काय प्रॉब्लेम नाही ना. आम्ही आमची पण गाडी रेडी आहे, याची पण रेडी आहे, अमोलची पण रेडी आहे. तर आता निघूया हॉटेलला जाऊया आता. तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहोत kashmirच्या क्लॉक टॉवरला. हे आहे मित्रांनो kashmirमधलं Clocktower, ज्याला घंटाघर पण म्हणतात आणि खूप जास्त हिस्टॉरिकल प्लेस आहे हा. नेहरू वगैरे ह्यांच्यामध्ये पॉलिटिकल मीटिंग्स वगैरे पण इकडे झालेल्या आहेत. खूप भारी वाटतंय की kashmirमध्ये क्लॉक टॉवरला पोहोचलोय एवढ्या वर, बढिया है. तो दोस्तों तुम लोग kashmir घूमने आए हैं तो इधर हमारा ड्राई फ्रूट का शॉप है, वो आ सकता है उधर.
एकाच वेळी झालं. आहे नाही.
तुमको शाल वाल चाहिए तो आज इधर शाल का दुकान है.
चलो दिखाओ मेरे को. ड्राई फ्रूट चाहिए हमको, लेके चलो.
आपको शाल लेना है आपकी बेगम जान के लिए तो ले सकते हो.
बेगम जान के लिए शाल लेना है हम.
हाँ, तुम तुम्हारे बेगम जान के लिए, अम्मी के लिए भी ले सकते हो तुम.
हमको दो, हमको तीन चाहिए,
हमारे यहाँ पे शॉप है, आपको सस्ते में दे जाता.
हमको तीन चाहिए.
टूरिस्ट हो आप? टूरिस्ट कहाँ पे रुके, कहाँ पे हो, रहने वाले कहाँ पे हो?
हाँ, पहली बार आए हम रुके हैं दल लेक के इधर.
आपको होटल चाहिए? होटल होटल हमारा अच्छा है, बहुत अच्छा है यहाँ पे होटल.
नहीं, होटल हम लोग ने किया हुआ है. नहीं, हमारा तो हमने क्या लिया है आपके पास.
ये शाल है, हमारा शाल वाला शॉप है, यहाँ से शाल ले सकते हो.
बोल रहे थे मेरे बेगम जान
ये वाले शाल आपके बेगम जान पे बहुत अच्छा लगेगा,
कि ये कलर मेरे बेगम जान पे अच्छा लगेगा,
बहुत अच्छा लगेगा. हमने देखी तो नहीं है आपके बेगम जान पे, अच्छा लगेगा.
बहुत ही सुंदर है. अल्लाह कलर.
चलो. तर मित्रांनो, हे लाल चौक घंटाघर मार्केट आहे. इकडे आम्ही लोकांनी ना पुढे जाऊन थोडी शॉपिंग केली आहे. म्हणजे किरणने एक जॅकेट घेतलं आहे, सगळ्यांनी ग्लव्स घेतले थंडीसाठी, कारण की आता थंडी येणार आहे.
मी नाही घेतलं. ह्याने नाही घेतलं.
ह्याने नाही घेतलं, ह्याला कॉन्फिडन्स आहे.
ह्याला खूप कॉन्फिडन्स आहे त्याच्या हातावरती.
कल देखणे, उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा <laughs> कॉन्फिडन्स आता. आणि मी एक बॅग, माझी एक बॅग जी आहे ती जरा नीट नाही आणि ह्याला ट्रॉलीवाली बॅग घेतली, कारण की ट्रेनने जेव्हा ट्रॅव्हल करतो तेव्हा बरं पडतं थोडंसं. आणि बाकी थोडे मिनिएचर्स वगैरे इकडचे kashmirचे आठवण वन मॅग्नेट, फ्रीज मॅग्नेट वगैरे घेतलं. तर आपल्याला काय घ्यायचं आहे ते वुलन लायनर काय बोलतात त्याला, बघ बरं.
हा नाही नाही, काय ते नाव आहे त्याचं. ते आपलं काय बोलला तो जयेश?
थंडीचे आतमधले थंडीचे आतमधले जे कपडे असतात ना ते वाले घेणार आहे आम्ही. थर्मल लायनर मित्रांनो, थर्मल लायनर घ्यायचे आहेत. मग झालं, मग जाणार आहे आम्ही लोक हॉटेलवर परत.
ते पण आमचा अमोल घेणार नाही, ते पण आमचा अमोल नाही घेणार आहे.
ते पण अमोल नाही घेणार, कारण की अमोलकडे कॉन्फिडन्स आहे.
कॉन्फिडन्स आहे.
नाही, मी थर्मल घेणार.
तर मित्रांनो, Srinagar मार्केटमध्ये आपण पुढची सगळी तयारी राईडची करून ठेवलेली आहे, ती सगळी शॉपिंग करून घेतलेली आहे. आता उद्याच्या दिवशी म्हणजे उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे, आपण लोक दल लेकला जाणार आहे आणि दल लेकला आपण शिकारा राईड वगैरे करणार आहे आणि तिकडे पण थोडंसं एक्सप्लोअर करू. सो ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत पण शेअर करू शकता. आणि पुढे येणारे अमेझिंग ब्लॉग बघण्यासाठी बेल आयकॉन जरूर दाबून ठेवा, करून तुम्हाला पुढच्या ब्लॉगची नोटिफिकेशन येईल आणि पुढे अमेझिंग अमेझिंग ब्लॉग्स येणार आहेत. So until then sign off, Kalpesh Rane vlogs, bye.